मनोज जरांगे यांच्या आक्रमक आंदोलनामुळे तीन जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्यामुळे नागरिकांचे हाल झाले. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा दहा तास बंद करण्याचे आदेश गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी काढले होते. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने राज्यभरामध्ये आंदोलक देखील आक्रमक होताना पाहावयास मिळत आहे. काही ठिकाणी एसटी बस पेटवून देण्यात आल्याची देखील घटना समोर आली होती. त्यामुळे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील तीन जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर गृह विभागाने हा निर्णय घेतला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा दहा तास बंद करण्यात आली होती. याबाबत गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आदेश काढले होते.